नंबरला मात्र स्वतः सर्जेराव सावंत आपण बंडा पाटील मामा थांबणार आहेत. हो, आधी तीन नंबरला, चार नंबरला कोण देणगीदार आहेत बघा. पंच म्हणून सत्यजित चव्हाण अण्णांची नियुक्ती आहे. मोरया मोरया क्रिकेट क्लब यांच्या वतीने चार नंबर कुस्ती आहे. चार नंबर इथं आहे ना भाऊ?
किरण महादेव सावंत, किरण भीमराव सावंत, मोरया क्रिकेट क्लबचे सर्व पदाधिकारी आपण या आतमध्ये चला. अमोल दीपक सावंत,
मोरया क्रिकेट क्लब
अमोल अमोल दीपक,
आकाश भाऊ, मोरया क्रिकेट क्लब आले का?
लोकेश पाटोळे चला आतमध्ये. मोरया क्रिकेट क्लबचे सर्व पदाधिकारी या. श्रीकांत सावंत,
हो, अगदी बरोबर आहे. कुस्ती लागते विश्वजित पाटील हात वरती कर, गाव त्यांचं शिवा समय आला. कुस्ती प्रेमी शिवा तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष विकास अण्णा शिरसाट, कुस्ती प्रेमी मनोज भाई शिरसाट मित्र परिवार उपस्थित व्हायला लागलेला आहे. आपण आखाड्याबद्दल पुढे जायचं आहे. पाहुण्यांना वेळ द्या. अण्णा आत या, उठा.
जावा जावा जावा.
अरे वा. शाबास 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 शाबास.
मारुती त्या पाहुण्यांना घेऊन या.
वाजत गाजत पाहुण्यांचं आगमन. चला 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 चला. हो हो हो, धन्यवाद. कुस्त्या मात्र तीन लय चांगले आहेत. त्या बाजूला पृथ्वीराज चव्हाणचा कब्जा आहे आणि दादा आकड्याचं पोरगा आहे जंगलात चांगली लागलेलं आहे विश्वजित पाटील, शिवाराचं पोरगा.
परमपूज्य राष्ट्रीय संत गुरुवर्य संत बाळूमामा ट्रस्टचे अध्यक्ष संजय पाटील यांचा तो ही ह्या कुस्तीचं पाहुणं पुकारा. मधीच्या कुस्ती शिल्लक आहे इर्शाद पठाणची. आले पाच नंबर, सात नंबर, सात सात नंबरचे पाहुणे द्या. सात नंबरचे पाहुणे.
हा, निवृत्त पोलीस अधिकारी श्री आत्माराम रामचंद्र सावंत या कुस्तीचे देणगीदार आहेत.
हा आत्माराम सावंत निवृत्त पोलीस अधिकारी आपण आता यायचं, तुमचीच कुस्ती आहे आणि साहेब तुम्हीच पण सांभाळायचं आहे. हलगीपट्टू गेट वरती या
दे दे दे. ए ए हलगी.
साहेब, आपण आत या. महाराजा गणेश भाऊ
पृथ्वीराज आत घे, आत्ताच आत घे.
वाजत गाजत पाहुण्यांचं आगमन. चला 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 चला.
यात्रा कमिटीच्या वतीने होत आहे, आपण आखाड्यावरती यायचं आहे.
हो, केसरकरचा मात्र कब्जा आहे आणि टाळी तरी वाजवा ना टाळी. काय कुस्ती चालल्या. पृथ्वीराज चव्हाण त्याचं नाव आहे.
धर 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 गिरीप.
वाकोरे खुर्दचं पोरग आहे.
चिकटून टाक, चिकटून टाक जातो मी.
माननीय उपसरपंच खैन साहेबांचा सुद्धा सन्मान होतोय.
अरे जवळ ना टाकी, जवळ ना टाकी.
कोणाच्या शुभ हस्ते? अरे संपलेल्या कुस्तीमध्ये.